अध्यक्षमध्ये माझा एक थोडासा आपण भाषणाच्या ओघात मार्क्सिझम आणि लेनिनिझमवर बोललात. मला वाटतं की माओइझम, मार्क्सिझम आणि लेनिनिझम हे तीन वेगवेगळे विषय आहेत. आपण जेव्हा माओवर बोलतो तेव्हा मार्क्स आणि लेनिनचा कम्युनिझम हा कंप्लीट वेगळा आहे त्यांच्यापेक्षा. तर तुमच्या रेकॉर्ड जे आहे ते चुकीचं जाईल. मार्क्स आणि लेनिन हा एक्स्ट्रीमिझमवर जात नाही. मार्क्सिझम मानणारे जगामध्ये अनेक जण आहेत, लेनिनना मानणारे अनेक जण आहेत आणि माओचं कंप्लीट कम्युनिझम वेगळं आहे. तेव्हा आपले जे भाषणात आलेलं आहे ते रेकॉर्ड चुकीचं जाईल, कारण का इतिहासामध्ये हा कायदा तपासला जाणार आहे. तर मार्क्स आणि लेनिनला कोट करणं मुख्यमंत्री जरा चुकीचं होईल. आपण ते तपासून जर काढायला सांगितलं तर बरं होईल.
मी त्यांना कोट केलेलं नाही. नाही नाही नाही, हे त्या पार्टीचं संविधान आहे. त्या संविधानातले वाक्य जसे तसे मी वाचले. भारत की कम्युनिस्ट पार्टी माओवादी, माओवादी, त्याच्यामध्ये हे त्यांनी जे म्हटलेलं आहे मार्क्सवाद, लेनिनवाद, माओवाद असं त्यांनी वापरलं आहे, हे मी नाही वापरलेलं. हे मी कोणालाच कोट केलं नाही, मी फक्त वाचून दाखवलं. त्यामुळे मी काही मार्क्सवादाच्या विरोधात बोलत नाही आहे.